भारतातले अनेक विद्यार्थी परीक्षेला जाण्यापूर्वी वेगवेगळ्या देवदेवतांच्या पाया पडतात, नवस बोलतात आणि त्यांना नारळही फोडतात. परीक्षेला जात असताना आपली आई, आपले वडील आपल्याला असंही विचारतात की परीक्षेला निघाला आहेस, देवाच्या पाया पडलास की नाही? जर देवाच्या पाया पडलं, नवस बोललं किंवा देवाला जर नारळ फोडलं तरच आपल्याला परीक्षेमध्ये यश मिळू शकतं, असा एक संभ्रम, असा एक भ्रम भारतातल्या पालकांच्या मनामध्ये आहे आणि तो विद्यार्थ्यांच्या मनामध्येही आहे. परंतु भारतामध्ये आता याच्या पुढच्या टप्प्यावरती लोक पोहोचलेले आहेत. भारतामध्ये परीक्षेमध्ये जर तुम्ही जय श्रीराम असं लिहिलं तर तुम्हाला हमखास यश मिळू शकतं आणि हे सिद्धही झालेलं आहे. एका विद्यापीठाने जय श्रीराम लिहिणाऱ्या विद्यार्थ्याला आणि अनेक क्रिकेटर्सची नावं परीक्षेमध्ये लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांना पासही केलेलं आहे. त्यांना 50%पेक्षा जास्त मार्कही विद्यापीठाने दिलेले आहेत. भारतातली शिक्षण व्यवस्था कोणत्या दिशेने निघालेली आहे हे यावरून दिसायला लागतं. भारतामधल्या वीर बहादूर सिंग पूर्वांचल विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांनी हा प्रकार उघडकीस आणलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या उत्तरपत्रिकामध्ये जय श्रीराम आणि काही भारतीय क्रिकेटपटूंची नावे लिहिली होती. या विद्यार्थ्यांना 50%पेक्षा जास्त गुण देण्यात आल्याचा दावा या विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि त्याने हे माहितीच्या अधिकारामधून उघड केलेलं आहे. एका अहवालानुसार विद्यापीठाचे माजी विद्यार्थी दिव्यांशू सिंग यांनी माहितीचा अधिकार दाखल केलेला होता आणि प्रथम वर्षाच्या फार्मसी अभ्यासक्रमाच्या 18 विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करण्याची मागणी या विद्यार्थ्यांनी केली होती. फ्री प्रेस जर्नलच्या रिपोर्टनुसार ही घटना गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये घडली होती. या अहवालानुसार याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी जय श्रीराम किंवा क्रिकेटपटूंची नावं लिहिलेली आहेत त्या विद्यार्थ्यांना 56% गुण देण्यात आलेले आहेत असं म्हटलेलं आहे. रोहित शर्मा, विराट कोहली या अशा अनेक क्रिकेटपटूंची नावं याच्यामध्ये लिहिली गेलेली आहेत. शिवाय जय श्रीराम पास हो जाय असं देखील लिहिलेलं आहे. डेक्कन हेराल्डने आपल्या अहवालामध्ये ज्या 4 विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकांची पुनर्तपासणी केलेली आहे त्यांचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. या उत्तरपत्रिकांमध्ये जय श्रीराम पास हो जाय असं लिहिलेलं आहे. विद्यार्थ्यांनी असं लिहून खाली अनेक क्रिकेटपटूंची नावं देखील लिहिलेली आहेत. ह्या क्रिकेटपटूंची नावं लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या प्राध्यापकांनी 56% मार्क देऊन पासही केलेला आहे. विशेष म्हणजे हे जे काही प्राध्यापक आहेत या प्राध्यापकांनी हे पेपर वाचले की नाही ही शंका आहे, परंतु आतापर्यंत या विद्यापीठाने या प्राध्यापकांवरती कोणतीही कार्यवाही केलेली नाही. या उलट ज्या विद्यार्थ्याने माहितीचा अधिकार टाकलेला होता त्यांनी ही तक्रार राज्यपालांकडे केलेली आहे आणि राज्यपालांकडे करून या विद्यार्थ्यावरती आणि त्या प्राध्यापकांवरती कार्यवाही करण्याची मागणी केलेली आहे. खरं तर राज्यपालांकडे जाण्यासारखं हे प्रकरणच नव्हतं. विद्यापीठ स्तरावरती तिथल्या कुलगुरूंनी हा निर्णय घेऊन त्या विद्यार्थ्यांना आणि त्या प्राध्यापकांना सस्पेंड करणं गरजेचं होतं, परंतु विद्यापीठाच्या कुलगुरूंनी अशा प्रकारची कोणतीही कार्यवाही केलेली नाही. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत राज्यपालांचा अहवाल येणार नाही तोपर्यंत आम्ही याच्यावरती कार्यवाही करणार नाही. खरं तर राज्यपालांचा अहवाल येण्याच्या पूर्वीच कुलगुरूंनी त्यांना सस्पेंड करून त्यांचा अहवाल राज्यपाल कार्यालयाकडे पाठवणं अपेक्षित होतं, परंतु उत्तरपत्रिकेमध्ये लिहिलेल्या जय श्रीरामच्या नाऱ्यामुळे कदाचित कुलगुरूंनी यांच्यावरती कार्यवाही करणं थांबवलेलं आहे, कारण हा नारा सध्या भारतामध्ये महत्त्वाचा मानला जातोय. आणि म्हणूनच ज्या विद्यार्थ्यांनी जय श्रीराम पास हो जाय असं लिहिलेलं आहे त्याला नापास कसं करायचं असा देखील प्रश्न तिथल्या प्राध्यापकांसमोर असू शकतो. आणि म्हणूनच त्या प्राध्यापकांनी या विद्यार्थ्यांना नापास केलेलं नाही, तर उलट 56% अर्थातच B+चे मार्क देऊन त्यांना पास केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की हायर एज्युकेशनमध्ये B+ हा महत्त्वाचा असतो आणि तेवढे मार्क त्यांना देणं गरजेचं होतं, कारण जर जय श्रीराम पास हो जाय असं लिहिलेलं आहे तर त्यांना पास करावंच लागणार असं गृहीत धरून त्या प्राध्यापकांनी त्यांना पास केलेलं आहे. भारतातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये नेमकं काय चाललंय हेच समजायला मार्ग नाही आहे. त्यांनी परीक्षा दिल्याचं नाटक करायचं, यांनी पेपर तपासल्याचं नाटक करायचं आणि या नाटकाला शेवटी एक सर्टिफिकेट देऊन त्या नाटकाचा यशस्वी प्रयोग झाला अशा पद्धतीचं सर्टिफिकेट देऊन त्यांना परीक्षेमध्ये पास करायचं, त्यांच्या हातामध्ये डिग्री देऊन त्यांना बाहेर काढायचं. शिक्षण व्यवस्थेमधलं हे नाटक भारतामध्ये थांबणार आहे का असा देखील प्रश्न विचारला जातोय. आणि म्हणूनच या प्राध्यापकांवरती कोणती कार्यवाही होईल, कुलगुरू काय ॲक्शन घेतील, राज्यपाल काय ॲक्शन घेतील हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर आजकाल महाविद्यालयामध्ये विद्यार्थी येतच नाहीत. उच्च शिक्षणाची परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे की विद्यार्थी वर्गात येत नाहीत, प्राध्यापक शिकवत नाहीत, विद्यार्थी थेट परीक्षेलाच येतात आणि विद्यार्थ्यांना हे माहीत झालेलं आहे की परीक्षेमध्ये काहीही लिहिलं तरी प्राध्यापक वाचत नाहीत आणि वाचून पेपर तपासत नाहीत, त्याच्यामुळे आपण गॅरंटीने पास होऊ शकतो असा विश्वास विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच अशाच प्रकारे या भारतातली शिक्षण व्यवस्था सध्या रन होते आहे आणि ही जी रनिंग आहे ही रनिंग एवढी सुपरफास्ट आहे की या विद्यार्थ्यांना थेट 56%च नाही तर हे विद्यार्थी 90% मार्क देऊन पास होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भारतातल्या या शिक्षण व्यवस्थेला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे आणि म्हणूनच या प्राध्यापकांवरती, या विद्यार्थ्यांवरती कठोर अशा प्रकारची कार्यवाही होणं देखील गरजेचं आहे असं बोललं जात आहे. आपल्याला या शिक्षण व्यवस्थेबद्दल आणि या विद्यार्थ्यांच्या या परीक्षेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.